ऑब्व्हियसली हिंदी, ऑब्व्हियसली गाणी सुद्धा अजरामर आहेत, पण तेव्हा काही कळायचं नाही.
बहुत जल्दी सुपर धमाका मूवी फैमिली के साथ आप देख सकते हो।
तर ही मराठी आधी, कारण ती मातृभाषा आहे आणि नंतर कारण डॉमिनेटिंग बॉलिवूड, so called Bollywood आहे, अ, त्यामुळे हिंदी अ, सिनेमा आहे.
मानसी नायक और सुबोध के लव स्टोरी एक्शन मूवी जो दस अक्टूबर के सिनेमा हॉल में आ रहा है। मराठी ऑडियंस, हिंदी ऑडियंस सब लोग देख सकते हैं कि ये पिक्चर ही कुछ अलग बनाया है, कुछ हटके बनाया है।
सो माझ्यासाठी बघताना असं असायचं की हा डायलॉग मी बोलून दाखवला तर तर मी आरशात बोलून दाखवायचे आधी की हा डायलॉग जर मी बोलला तर तर मी अ, मध्ये मध्ये जेव्हा टिकटॉकची दुनिया आली किंवा डबस्मॅश आलं, म्युझिकली आलं आणि आता रीलची दुनिया आहे, so it's all about social media.
फैमिली के साथ आप लोग एंजॉय कर सकते हैं।
So तेव्हा मी ना तो डायलॉग बोलायचे रील्सवरती. तो एक्झाम्पल, जेव्हा तनू वेड्स मनू आलं होतं तर मी हरियाणवी बोलले. तर हे सगळं ना, मी डायलॉग क्रेझी आहे. म्हणजे मला माहिती आहे, मी खूप नाचत असते, मी नाचत नाचत बोलत असते, नाचत नाचत सगळं करत असते. पहिलं प्रेम जरी नृत्य असेल तरी ना अभिनय हे अं, काय बोलू शकतो, इट्स प्यार, ते प्रेम आहे. आणि फ्रँकली सेईंग, जर डायलॉग तुमच्यापर्यंत पोचला ना तर तो माणूस आपोआप तुमच्यापर्यंत पोचतो असं मला तरी वाटतं. तो कुणाचा तरी आवाज होणं किंवा ते वाक्य होणं हे खूप गरजेचं आहे. आणि आत्ताची जी दुनिया आहे ना ती खूप खरीखुरी आहे. सगळे खऱ्याखुऱ्या you know कंटेंटमध्ये बिलीव्ह करतात. तर ते आपण बोलताना सुद्धा ॲज अ कलाकार म्हणून खूप एक ती रिस्पॉन्सिबिलिटी असते की आपण बोलताना तो डायलॉग खराखुरा वाटला पाहिजे, की जे बोलीभाषेत आपण अ, एकमेकांसह you know एक एक्झॅक्टली.
संवाद साध.
सो मला खूप छान वाटलं.
आले ना की आपण विसरतो. जसं आमचा सतीश तारे नावाचा मित्र होता, तर सतीश तारेला काम करताना बघून आपण आपलं काम विसरून जातो, आपण त्याच्या प्रेमात पडतो, आपण त्याचं काम बघत राहतो. तशी मानसी आहे की तिचं नृत्य बघताना आपण विसरून जातो की आपण पण ह्याचा एक भाग आहोत छोटासा. आणि अं, तसं झालं तर अं, पण फिरोजमुळे अं, सुनील सर होते आणि एका दिवसात आम्हाला ते गाणं सेम संपवायचं होतं, त्यामुळे एक जबाबदारी पण होती. आणि दुसरी गोष्ट मला असं वाटतं की आता पंचवीस वर्ष मी काम करतोय, ही शंभरावा पिक्चर आहे माझा, तर इतकी वर्ष काम केल्यानंतर अं, काय काय राहिलंय करायचं, तर डान्स असलेला चित्रपट नाही घेऊन आलं कोणी माझ्याकडे.
अरे वा.
मला काय आवडलं नसतं का, पण कोणी कोणी तसा कोणी तसा विश्वास नाही दाखवला, मी कधी नाही दाखवला. तर मला असं वाटलं की आता चला, आता उरलेला जो राहिलेला काळ आहे त्याच्यामध्ये आता आपण काय अं, राहिलंय आपलं करायचं, काय शिकायचं राहिलंय, तर ते करून बघूया. आणि मला असं वाटतं की फिरोजने मला खूप कम्फर्टेबल केलं, मानसीने खूप कम्फर्टेबल केलं, अं, आमच्या आलोकने खूप कम्फर्टेबल केलं आणि अं, सुनीलजींनी त्यांच्या चेहऱ्यावरनं असं काही दाखवून दिलं नाही की मी चुकतोय, त्यामुळे कॅमेरा सुद्धा माझ्या बरोबर होता. तर मला असं वाटतं की सगळ्या गोष्टी खूप सोप्या गेल्या.
डान्सची फिल्म आली पण ते एकदम ड गटातली आली, डी ग्रुपमधली, because you were there and of course Firoz sir was there. पण तुझ्यासाठी दडपण येतं when you are opposite Subodh Bhave?
हा, because non dancer बरोबर काम करताना दडपण आलं असेल.
प्लीज. सर्वप्रथम thank you so much आज तुम्ही इथे आलात. माझ्यासाठी खरंच आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. त्याची कारणं भरपूर आहेत. कारणं काय काय आहेत हे तुम्ही आज स्टेजवरती बघत आहात. Coming back to your question, obviously सुबोधबरोबर काम करणं ही एक स्वतः बाहुली आहे, तुम्हाला माहिती आहे का? आणि ती बाहुली मला ऑलरेडी मिळाली आहे. माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर अ, अनेक वर्षांनी मी एक चित्रपट घेऊन येते. लोकांनी मला अ, सगळं करताना बघितलेलं आहे. म्हणजे मी चित्रपटही केले, कारण मी पदार्पण चित्रपटातून केलं होतं. मी मालिकाही केली, मग मी परीक्षक म्हणूनही बसले, मग इव्हेंट्सचा जो काही एक अ, <laughs> एक एरा होता त्याच्यातसुद्धा मी थिरकले.
हम्म.
महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर किंवा भारतात काय किंवा भारताबाहेर सगळ्याच्या मनावर राज्य करण्याचा जो काही एक विडा उचलला होता मी, ते सुद्धा करण्याचा प्रयत्न केला. तिथपर्यंत अजून पोचलेली नाही आहे, माफ करा. पण जर नृत्य येतं तर अभिनयसुद्धा येईल, कारण माझ्या अभिनयाने मला नृत्यामध्ये मदत केलेली आहे आजपर्यंत, असं मला तरी वाटतं वैयक्तिक. तर चित्रपट अ, तसे माझ्या वाटेला आलेही नाहीत आणि जो आला तो असा आला की जो दोन पात्री होता. आणि इतकी गोड प्रॉमिसिंग टीम आहे, म्हणजे मला खरंच कौतुक अ, मला करायचं आहे संपूर्ण टीमचं. म्हणजे ह्यांच्यामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे जे मी अगदी अनुभवलं आहे ॲज अ कलाकार, की ते सगळे ना एकजूट आहेत. Everyone is supporting each other आणि ते तसेच काम करतात.
हम्म.
आणि अशा टीममध्ये काम करायला खरं तर कोणताही कलाकार धडपडेल. हां, तेच ते. सो त्याच्यानंतर मला जी व्यक्तिरेखा मिळाली, अ, जसं मी म्हणाले की मी खूप वर्षांनी चित्रपट करते, तर एक कलाकार म्हणून अ, ते डायलॉग्स हवे होते, तसं प्रेझेंटेशन हवं होतं. सो जसं माझं नाव आहे व्यक्तिरेखेचं नियती, तर मला असं वाटतं नियतीने मानसीला चूज केलं, नियतीने नियतीला चूज केलं, म्हणून ही व्यक्तिरेखा माझ्याकडे आली.
वा वा.
आणि त्याच्यानंतर जास्त दडपण होतं ते म्हणजे सुबोधबरोबर काम करायचं, कारण अ, खरंच तो एका गुरुसारखाच आहे. He is very supportive. खूप कम्फर्टेबल काम you know आम्ही केलं आणि कुठेही अ, दडपण नव्हतं तर नाही, आम्ही खूप दडपण घेऊनच काम केलं.
हम्म.
खूप सिन्सिअर काम करणारी आहे मी स्वतः. सो माझा सहकलाकार पण तसाच आहे. सो त्याच्यासाठी त्यांनी माझ्याबरोबर पुन्हा काम करावं हे मला प्रूव्ह करायचं होतं खरं तर, <laughs> की अ, हां म्हणजे मी काम करू शकते, मी अभिनय करू शकते, असं काहीच नाही आहे. मी अभिनयातूनच आलेली आहे. पण कुठेतरी माझा डान्स इतका ओव्हरपॉवरिंग झाला होता की अ, चित्रपटही येणारे तसे येत होते आणि आता अभिनयाचा चित्रपट आला, त्यामुळे दोन पानी डायलॉग्स मिळाले मला, मला तसं प्रेझेंट केलं गेलं. सो एका कलाकाराला अजून काय पाहिजे?
वा.
आता शेवटचा क्वेश्चन, प्रश्न, त्याच्यानंतर आपण मीडियासाठी फ्लोअर ओपन करूया. आलोक सरांसाठी आहे. अ, सुबोध सरांनी प्र- एक शब्द वापरला, सिनेमा. का आपको लगा और क्यों लगा कि इसको सपोर्ट करना चाहिए, more importantly, most importantly, financially?
<laughs> सो, मेरा बेटा श्रेय श्रेय ओबरॉय एक दिन आया आलोक के साथ और कहा कि माँ ज़रा ये सुन ले, बहुत अच्छा स्टोरी है। And this was last year basically, and मुझे बहुत अच्छा लगा। एंड सडनली I think पूरा यूनिवर्स मिल गया, सब चीज़ uh, मतलब होते गया। uh, सुबोध जी के डेट्स आ गए फटाफट and one day Alok came and said कि Subodh ji is giving us the dates. तो I said कि ठीक है चलो करते हैं फिर। तो शायद मेरे पापा के ब्लेसिंग्स, मेरे हस्बैंड रजत पोद्दार के ब्लेसिंग्स एंड मेरी मम्मी के ब्लेसिंग्स से uh, सब होता चला गया और अब तक यहाँ पे पहुँची हूँ मैं। Thank you so much.
Thank you so much. Manas sir, please हमें बताएं कि म्युझिक का जो पार्ट है, हिस्सा है.
<clears throat> ये मराठी फिल्म, ये मेरा पहला फिल्म है, अ, मराठी फिल्म। मैं बहुत Hindi film and other languages film किया हूँ, ये पहला फिल्म था। श्रेय अ, मेरा पुराना अ, साथ में काफ़ी काम किए हैं, तो तो ये अ, बोला तो मैं बोला कि ओके, तो ये मराठी फिल्म करते हैं, बट इसका अ, उसका स्क्रिप्ट मैंने सुना, आलोक जी मुझे बताए तो मुझे अच्छा लगा। It's a so intense subject and पूरा फिल्म शूट होने के बाद मैंने देखा ये दोनों का जो परफॉर्मेंस है, it's so finer performance.
अ, मी विनंती करतो थोडंसं आपण स्टेजवर त्या साईडला झालं तर आपल्याला एक बॅलन्स पिक्चर मिळेल मीडियाला. थोडंसं सर. सचिन सर, सचिन अहलुवालिया. तर ही मंडळी आहेत जे आपल्यासमोर ही सुंदर कलाकृती सादर करतायत, आपल्यासमोर घेऊन येत आहेत आणि थोड्याच वेळात आपण ट्रेलरला सुरुवात करणार आहोत. पण ही ladies and gentlemen, please give it up for this entire army ज्यांनी हे सुंदर अ, कृत्य आपल्यासमोर आणलेलं आहे. काय म्हणतो? नाही, चित्रपटगृहात सादर करणार आहे. तर give it up for this entire team.
आणि तुमचा सर्वांचा वेळ अमूल्य आहे हे गृहीत धरता आम्ही हा प्रोग्राम ठेवला आहे क्रिस्प, पण तेवढाच एक इसको सबको कैप्चर करने के लिए, उसका मूड कैप्चर करने के लिए पूरा अनुभव कैसा रहा, स्पेशली डांस?
पड़ा because mind blowing actors, मैंने इनसे बेटर कोई हो नहीं सकता है। Lovely choreographer, best location, beautiful producer और लवली सपोर्ट टीम। मेरा काम बहुत आसान हो गया था एक्चुअली।
रोहित, तुझ्यासाठी प्रश्न.
Was genuinely challenging खूप. अ, अ, एकतर युजली आपल्याला सिनेमांमध्ये वेगवेगळे कॅरेक्टर्स, मग त्या कॅरेक्टर्स बरोबर येणारे इमोशन्स आणि मग त्या इमोशन्सवर म्युझिक बनतं. बट इन this film जेव्हा मी पहिल्यांदा स्क्रिप्ट ऐकली आलोक सरांकडनं आणि आमचं असं झालं की दोनच कॅरेक्टर आहेत, सुबोध सर आणि मानसी, हे दोनच लोकांची स्टोरी आहे. सो आमचं असं झालं की.